OBC नेते लक्ष्मण हाके राहुल गांधींची भेट घेणार आहेत. राहुल गांधी ओबीसींसाठी सकारात्मक आहेत असं वक्तव्य लक्ष्मण हाके यांनी केलंय. ज्यांची मदत लागेल त्यांची मदत घेऊ, भेटीची वेळ मिळावी यासाठी वडेट्टीवारांची भेट घेतली असल्याचंही हाके म्हणाले. रामदास आठवलेंऐवजी गडकरींना सामाजिक न्याय मंत्री करा, नितीन गडकरी ओबीसी समाजाला न्याय देतील असं देखील वक्तव्य ओबीसी नेते लक्ष्मण हाके यांनी केलंय.
आमचं एकच म्हणणं होतं की सन्माननीय राहुल गांधीजी ओबीसीच्या बाबतीमध्ये एक व्यापक भूमिका घेताना दिसत आहेत, पण महाराष्ट्रातले काँग्रेसचे नेते मग पृथ्वीराज बाबा चव्हाण असोत की थोरात असोत, हे ओबीसीबद्दल एका शब्दानं बोलायला तयार नाहीत. ज्या थोरात ज्या विधानसभा मतदारसंघातून येतात त्या मतदारसंघामध्ये ओबीसीची संख्या किती, त्यांना मतदान करत नाही का? या प्रश्नाची या बाबतीमध्ये आम्ही राहुल गांधीजींची आम्हाला वेळ मिळावी असे आम्ही विनंती वडेट्टीवार साहेबांना केली. सन्माननीय नितीनजी गडकरी साहेबांना या देशाचं समाज कल्याण मंत्रीपद मिळावं. रामदास आठवले साहेब केपेबल नाहीत असं मला म्हणायचं नाही, ते केपेबल आहेतच, पण आमच्या माणसांना बजेटरी तरतूद होताना दिसून येत नाही. सामाजिक न्यायाचं धोरण राबवण्यासाठी आमच्या प्रियांबलमध्ये सामाजिक न्यायासह समता अपेक्षित आहे. लाख 2 लाख करोडचं बजेट नितीन गडकरी साहेबांना मिळावं. आत्ता ज्या उमेदीने ते काम करतात ते समाज कल्याण मंत्री पदावर येतील आणि आमच्या भटक्या विमुक्त जाती जमातींना, आमच्या SC प्रवर्गाला, आमच्या ST प्रवर्गाला बजेटरी तरतुदी होतील आणि लाख 2 लाख करोडचं जर बजेट मिळालं तर या लोकांना सामाजिक न्याय भेटेल, सोशल जस्टिस भेटेल.
Lokshahi Marathi. ऐका, पहा, जागरूक रहा.